नाशिकमध्ये खळबळजनक बातमी समोर आलेली आहे. आमदार नितेश राणे यांनी काही फोटोंसहित बडगुजर यांचं कनेक्शन दाऊदच्या लोकांशी कसं आहे हे सांगितलेलं आहे. आपण देखील नाशिकचे आहात, जुने आपले सहकारी राहिलेले आहेत, यामध्ये कितपत तथ्य आहे?
आपल्या भारत देशाचा एक क्रमांकाचा शत्रू दाऊद इब्राहिम, आपल्याला सर्वांना ठाऊक आहे की एकोणावीसशे त्र्याण्णव मध्ये दाऊद इब्राहिमच्या माध्यमातून मुंबई शहरामध्ये बॉम्बब्लास्ट करण्यात आले. साधारणतः अडीचशे पेक्षा जास्त निरपराध लोकांचं दुःखद निधन झालंय. सातशे निरपराध लोक त्या ठिकाणी जखमी झाले, हे आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे. आणि या कटामध्ये प्रमुख आरोपी असलेला सलीम कुत्ता हा दाऊद इब्राहिमचा प्रमुख शूटर, ज्याने या बॉम्बस्फोटची अंमलबजावणी केली. या सलीम कुत्ताच्या सोबत नाशिकचं आताही या क्षणाला पण उबाठा शिवसेनेचं महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर याच्या फार्म हाऊसवर त्या सलीम कुत्ताच्या सोबत डान्स पार्टी संपन्न झालेली आहे. आपण त्या डान्स पार्टीचा जर व्हिडिओ बघितला तर मै हूँ डॉन आणि त्याच्यासोबत त्या सलीम कुत्ताच्या सोबत सुधाकर बडगुजर आणि त्याचे काही साथीदार त्या ठिकाणी ती डान्स पार्टी एन्जॉय करतायत. मला वाटतं की ही अतिशय गंभीर बाब आहे. देशद्रोह्यांशी असलेला हा इतका जवळीकीचा संबंध आणि म्हणून आज सभागृहामध्ये या संदर्भामध्ये एस I टीच्या माध्यमातून चौकशी करण्याची जी विनंती करण्यात आली ती मान्य करण्यात <clears throat> आलेली आहे. आणि या एस I T चौकशीच्या माध्यमातून मला वाटतं की अनेक गोष्टी त्या ठिकाणी पुढे येतील. सुधाकर बडगुजर काही वर्षांच्या पूर्वी नाशिकमध्ये रोजीरोटीच्यासाठी आलेला आणि आज शेकडो कोटींचा मालक त्या ठिकाणी झालेला आणि म्हणून एवढा पैसा कुठून आला, ते हा पैसा अतिरेक्यांना पुरवतात का, सुधाकर बडगुजरला कोणाचा वरदहस्त आहे? कारण कोणी मोठ्या व्यक्तीचा वरदहस्त असल्याशिवाय असं कृत्य सुधाकर बडगुजर करू शकत नाही आणि म्हणून याची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि त्या चौकशीमध्ये जे काही निष्पन्न होईल त्याप्रमाणे कारवाई झाली पाहिजे.
दादा, तुम्ही त्यांच्यासोबत काम केलेलं आहे, याआधी तुम्हाला असं कनेक्शन माहिती होतं का की काही
मला वाटतं की कोणी पण असू दे, मी असू दे, आणखी एक सामान्य भारतीय असू दे, जर कोणाला असं कनेक्शन जर माहीत झालं तर त्याच क्षणाला जे काही पोलीस विभाग असेल किंवा ज्या फोरमवर ते मांडलं गेलं पाहिजे त्या ठिकाणी मांडलं गेलं असतं.
काय बडगुजर यांना आता ताब्यात घेण्यात येईल, चौकशी करण्यात येईल का परत पुढच्या अधिवेशनाची वाट बघावी लागेल एसआयटीची?
मला वाटतं की आज माननीय गृहमंत्री महोदयांनी याची गंभीर दखल त्या ठिकाणी घेतलेली आहे. एसआयटीच्या माध्यमातून चौकशी करण्याचा निर्णय सभागृहामध्ये घोषित करण्यात आलेला आहे आणि मग या सलीम कुत्ताचे बडगुजरचे काय संबंध आहेत, बडगुजरचे आणखी कोणाशी काय संबंध आहेत, या संपूर्ण गोष्टी, मग त्यांचं बँक खातं असेल, त्यांनी वेळोवेळी काय काय कोणाकोणासाठी काय काय प्रयत्न केलेले आहेत, या सगळ्या गोष्टी या चौकशीच्या माध्यमातून पुढे येतील. आणि मला वाटतं की आणखी धक्कादायक बाबी या चौकशीच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या आणि आपल्या संपूर्ण भारतवासियांच्या समोर येतील.
सर, याच्यामध्ये कुठेतरी सुरक्षा व्यव सुरक्षा यंत्रणांची गैर म्हणजे हलगर्जीपणा तुम्हाला वाटत नाही का? कारण पॅरोलचा तो गुन्हेगार होता, बाहेर आला, त्याच्यावरती वॉच ठेवण्याचं काम पोलिसांचं आहे, परंतु अशा प्रकारे पार्ट्यांमध्ये जातो वगैरे, गृह खातं कुठेतरी अपयशी आहे का?
आणि आता एस एस I T चौकशी जेव्हा नेमली जाईल तर त्याच्यामध्ये या सर्व मुद्द्यांचा समावेश त्या ठिकाणी असेल. त्याला कोण पाठीशी घालत होतं, कोणाचे काय संबंध आहेत, कोणाचे आर्थिक देवाणघेवाण आहेत, कोणत्या गुन्हेगारी क्षेत्रातली लोक तिकडं आहेत, त्या पार्टीमध्ये इतर पण लोक होती तर त्या लोकांचं पण काय पार्श्वभूमी आहे, हे सर्व मुद्दे चौकशीमध्ये पुढे येतील.
संजय राऊत हे नाशिकचे संपर्क प्रमुख आहे, मग त्यांना त्याची कल्पना असेल का?
हा,
बडगुजरशी त्यांचे चांगले संबंध आहेत. संजय राऊत संजय राऊत.
त्यांचं म्हणणं आहे की संजय राऊतांचं काही कनेक्शन आहे का याच्यामध्ये, असं तो विचारतो.
चौकशीमध्ये पुढे येईल ना, सुरुवात आहे. चौकशी झाल्याच्या नंतर पुढे कोणाकोणाचे काय काय संबंध आहे, काही गोष्टी रेकॉर्डवर असतील.
म्हणजे नाशिक ते भांडूप कनेक्शन आहे असं तो विचारतो. नाशिक ते भांडूप.
जर तुम्हाला इतका ठाम विश्वास आहे तर कदाचित सत्य असेल.
धन्यवाद साहेब.